अनिल पाटील यांना मंत्रीपद न मिळाल्याने ते बेहाल झाले आहेत म्हणून बेताल वक्तव्य करतात श्रीज चौधरी राष्ट्रवादीचे आमदार आमदार अनिल पाटील यांना न मिळाल्याने ते ते बेहाल झाले असून चुकून बनले आहेत असं म्हणून बेताल वक्तव्य करत असल्याचा आरोप अमळनेरचे माजी आमदार शिरीज चौधरी यांनी केला आहे राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटील यांनी माजी आमदार शिरीज चौधरी यांनी शिवसेनेत प्रवेश केला यावर टीका केली होती अनिल पाटील यांना काही बोलण्याचा अधिकार नाही हा शिवसेनेचा प्रश्न आहे आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या निर्णयावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला आहे आमचं नेतृत्व सांगेल त्याप्रमाणे आम्ही कार्य करणार आहोत म्हणून कोणी काही बोलले त्याकडे लक्ष न दिलेले बरं असं ते म्हणाले दरम्यान अमळनेरचे नगरपालिका आम्ही स्वबळावर लढू असं देखील श्री चौधरी यांनी सांगितले मी प्रथम दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि काल जे आमदारांनी बेतल वक्तव्य केलं कारण त्यांना या वक्तव्याचा कुठलाही अधिकार आहेत नाही हो। ते त्यांच्या पक्षाचे आहे आणि शिवसेना ही माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर आम्ही तिथं आलेलो आहे पालकमंत्री माननीय गुलाब नेतृत्वावर आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि त्या हिशोबाने त्याचा निर्णय घेणारा आणि सगळा अधिकार हे माननीय गुलाब भाऊंना मान्य एकनाथ साहेबांना वरिष्ठांना आहे आणि त्यामुळे त्यांनी काय बोललं काय नाही हे याच्यावर मी जास्त भाष्य करू इच्छित नाही परंतु आमचे नेतृत्व जे सांगेल त्या हिशोबानेच आणि त्या पद्धतीने आम्ही अंबानेरमध्ये कार्य करणार आहोत आणि माझा प्रवेश मी याच्यासाठी केला की आम्ही आम्हाला तिथं शिवसेना हे स्वबळावर लढवायचं आहे तर त्यामुळे आम्हाला त्यांचीच आवश्यकता नाही आहे तर त्यांनी कसंही बेताल वक्तव्य केलं त्याला काही अर्थ नाही त्यांनी हे वक्तव्य केलं याच्या अर्थ त्यांच्या मनामध्ये परिणाम मोठा आहे ना आज विचार केला तर अंबड नगरपालिकेमध्ये त्यांचा एकही नगरसेवक नाही आहे शिरीश चौधरी परिवाराचे हे बारा नगरसेवक आहे आणि माजी आमदार साहेबराव झोंडू यांचे नगरसेवक आहे अनिल भाईदास त्यांचा एकही नगरसेवक नाही आहे एक एकही नगरसेवक ते निवडू शकत नाही तर त्यामुळे त्यांनी हे ते वक्तव्य केलं आहे ॲक्सिडेंट झालेला आहे त्यांना जे होते ते निवडून आले म्हणून ते आता बेताल झालेले आहेत कारण त्यांना मंत्रीपद मिळालं नाही त्यामुळे ते हयाल झालेले आहेत त्यामुळे ते कुठेही काय बोलतात त्यांच्या बोलण्यावर आम्ही अर्थ केला नगरपालिकेची निवडणूक आम्ही तो स्वभावावर लढवणार हे आमचं निश्चित आहे जिल्हा परिषदची निवडणूक आहे ती मान्य एकनाथ शिंदेसाहेब मान्य गुलाबभाई यांच्या नेतृत्वावर या पद्धतीने आम्हाला सांगतील आम्ही सोबळावर पण तयारी आहोत परंतु त्या पद्धतीने सांगित त्यांच्या नेतृत्वावर आम्ही आहोत